तिथे असणारं कॉम्पिटिशन आहे, त्या कॉम्पिटिशनमध्ये तो उतरायला मागत नाही. त्याच्याकडे स्किल्स आहे नाहीत असं नाही, त्याच्याकडे नॉलेज नाही असं नाही, पण ज्याला गट्स म्हणतो, हिंमत म्हणतो, ती मिसिंग आहे. आम्ही असताना सिक्युअर्ड लाईफ कसं जगता येईल याच्याकडेच बघतो आणि त्या सिक्युअर्ड लाईफमधनं मग मला प्रमोशन कसं मिळेल आणि ते जर मिळालं नाही तर माझं मी जातीचं हत्यार उखडतो. मला डावलल्या का जाते तर मला जातीत दाखल म्हणून म्हटलं 1950 साली आम्ही जगतो. म्हणून म्हटलं की मेंटॅलिटी आमची कुठची आहे तर 1950ची मेंटॅलिटी. तर ह्या सगळ्या ह्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला स्वतःची माध्यमं ही उभी करावी लागतात आणि तिला सस्टेन करावी लागते. एक काळ होता की आणि एक वर्गही होता की जो प्रचंड वोकल होता की नाही, आपण यांना मदतच केली पाहिजे, यांना यांच्या पायावरती उभं राहण्यासाठी आपण पूर्ण मदत केली पाहिजे. हा एक वोकल क्लास होता. आज तो वोकल क्लास ॲबसेंट आहे. नाही असं नाही, तो आहे, अस्तित्वात आहे, पण तो वोकल नाही आहे. तो वोकल का नाही आहे? तर आम्ही काहीतरी नवीन करायला बघतोय, आम्ही काहीतरी नवीन उभं करायला बघतोय, असं कुठंच आमचं डेमॉन्स्ट्रेशन नाही आहे. कुठेच आमचं डेमॉन्स्ट्रेशन नसल्यामुळे तो म्हणतो पाठिंबा द्यायचा तर कशाला पाठिंबा द्यायचा, समर्थन करायचं तर कशाला समर्थन करायचं.
मी असं म्हणेन की शाहू फुले आंबेडकरी चळवळीमधला जो इसेन्स होता तो इसेन्स आपण मेंटेन करू शकलेलो नाही. आणि हा इसेन्स जोपर्यंत आपण मेंटेन करू.